लाईन अँड लेंथ बिघडवलेली प्रसाद महाडिक याची निलेश आणि शुभम याने खरोखर चांगल्या प्रकारची फलंदाजी करतात. पाहूया पुन्हा एकदा निलेश खेळण्यासाठी तयार प्रसादच्या गोलंदाजीवर. राईट हँड पुन्हा एक शॉट आकृत धावेवर गोलंदाजी करताना स्वर मारा करताना पाहायला मिळतो तो प्रसाद महाडिक. निलेश पुजारी, निलेश अंधारे पुन्हा एकदा एक सन्मानजनक असा हा फटका, एक सन्मान देतो या चेंडूला, परंतु एक धाव घेण्यापासून काय रोखू शकत नाही प्रसाद. या एका धावेनिशी संघ पोचलाय तो 17 या धावेवर, तर निलेश पोचला वैयक्तिक 8 या धावेवर. इथे विशेष स्ट्रेटला इथे कोणीही स्वयंसेवक नाही की कृपया इथे झेल घेताना पाय बाउंड्री लाईनला लागतो काय पाहण्यासाठी इथे कोणी स्वयंसेवक नाही, कृपया इथे यायचं आहे स्ट्रेटला. कोणी क्षेत्ररक्षक नाही, कारण वादग्रस्त कोणताही निर्णय होईल असं कृत्य या संघाकडून घडू नये हीच विनंती आहे. तर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे चेंडू आणि तेवढ्याच चांगल्या प्रकारे खेळून काढतोय. एका धावेचा प्रयत्न, दुसऱ्या धावेसाठी धावण्याचा प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. रनिंग बिटवीन the wicket या दोन्ही फलंदाजामध्ये पाहायला मिळतो. या दोन धावी संघ पोहोचलाय तो 19 या धावसंख्येवर. एक खराब गोलंदाजी म्हणावी लागेल ती गणेश कृपाच्या वतीने, प्रसाद महाडिक यांच्या वतीने गोलंदाजी पहिलं षटक टाकण्यात आलं आणि ते 19 धावा दिल्या या पहिल्या षटकामध्ये. तर खरोखरच चांगल्या प्रकारची गोलंदाजी करायला पाहायला मिळाली ती भूमिपुत्र या संघाच्या वतीने निलेश आणि शुभम यांच्याकडून. इथे धन्यवाद. स्टेटला स्वयंसेवक आलेले आहेत, मंडळाचे मी आपले आभार मानतोय, कारण त्या ठिकाणी खूप तप्तसं ऊन आहे आणि त्या ठिकाणी कोण राहायला मागत नाही आणि आभार मानून सुद्धा आपण जात असाल तर आपलं आपणच समजायचं काय ते. थांबायचंय तिथे, इथे स्टेटला थांबायचंय. क्षेत्ररक्षण करताना कॅच घेते वेळी जर पाय बॉर्डर लागला तर ते कोणताही वाद होता का नाही याची नोंद घ्यायची आहे स्वयंसेवकांनी. तर संघाच्या वतीने दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन होतो वेदांत मिराशी. वेदांत ना, हा एक अल्पावधीतच नावारूपात आलेला फलंदाज, ऑलराऊंडर म्हणून ओळखला जातो. पंचक्रोशीमध्ये खूप नाव लौकिक आहे या फलंदाजाचं. एक गोलंदाजी, फलंदाजी, क्षेत्ररक्षण असा आपला नावाचा ठसा उमटवलेला हा गोलंदाज चांगल्या प्रकारचा गोलंदाज. उत्तुंग षटकार, उत्तुंग षटकार निलेश यांच्या बॅटमधून निघाले. खणखणीत दुसरा षटकार, सुरेख फटका.
मीटरचा असे माझे सहकारी मित्र प्रसाद कानडे सांगतात की जवळजवळ 108 मीटरचा हा षटकार असावा. निश्चितच खणखणीत षटकार असा निलेशच्या बॅटमधून निघालेला दुसरा षटकार. तर वेदांता समाचार घेतोय, त्याचं स्वागत करतोय षटकाराने वेदांत मिराशी याचा संघ पोचलाय तो 25 या धावसंख्येवर. दुसऱ्या षटकाच्या काही चेंडूच्या खेळानंतर पुन्हा एकदा कवच्या दिशेने, पॉईंटच्या दिशेने चेंडू तोडतो, एक धाव निश्चित, त्यातील क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय. तत्पूर्वी निलय एका धावेवर संघ पोचलाय तो 26 या धावेवर. निलेश एक सुरेख दोन्ही क्षेत्र फलंदाजामध्ये योग्य तो ताळमेळ पाहायला मिळतोय. खरोखर एका दुका एक षटकाराच्या नादी न लागता एक दोन धावा काढून एक खराब चेंडूचा समाचार घेताना पाहायला मिळतोय तो भूमिपुत्र क्रिकेट संघाचे फलंदाज. तर पुन्हा एकदा वेळ मिराशी पण एक शॉर्ट चेंडू आखून टप्प्याचा चेंडू खाली राहिलेला संबंध नाही शुभमला, शुभम सोडून देतोय, एसटी लक्षामध्ये चेंडू अडवतोय. कोणतीही धाव नाही, कोणताही धाव फलकामध्ये फरक नाही, धाव फरक आहे तिथे 3 बाद 26 धावा. दुसऱ्या षटकाच्या काही चेंडूच्या खेळानंतर 3 बाद 26 धावा. तर शुभम पुन्हा एकदा खेळायसाठी तयार. पंचांच्या डाव्या बाजून गोलंदाजी करतोय. 10 ते 15 पावलांचं रन घेऊन वेदांत एक चांगल्या प्रकारचा चेंडू उंची राहिलेला शुभम च्या खांद्यावरून चेंडू गेलेला, बॅटच्या पट्ट्यामध्ये काय चेंडूला घेता आलेला नाही, त्यामुळे कोणतीही धाव नाही, कोणताही धोका नाही. संघ आहे तिथे 3 बाद 26 धावा. दुसऱ्या षटकाच्या काही चेंडूच्या खेळानंतर 3 बाद 26 धावा. तर पुन्हा एकदा वेदांत पंचांच्या डाव्या बाजूने पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचे चेंडू आणि कट केलेला या गल्लीमध्ये एक धाव तर निश्चित आहे. ते क्षेत्ररक्षक माडिक चेंडू अडवतोय, तर पुढे एक धाव मात्र निश्चित मिळते दोन्ही फलंदाजांना. एका धावेनिशी संघ बोलला येतो 3 बाद 27 धावा. दुसऱ्या षटकाच्या काही चेंडू नंतर 3 बाद 27 धावा. पुन्हा एक दोन षटकारांशी खेळणारा निलेश अनुभवने स्ट्राईकला येतोय. 27, 3 बाद 27. तर पुन्हा एकदा Vedant right hand round wicket निलेशसाठी आणि हा स्लोअर चेंडू एक चांगला मिळाले आणि एक धाव आता निश्चित आहे. तो क्षेत्ररक्षक धावतो आणि क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, परंतु निलेश आणखी शुभम यांच्यामध्ये योग्य तो ताळमेळ पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी एक धाव होते, त्या ठिकाणी दोन धावा निर्माण करत आहे. दोन्ही फलंदाज रनिंग बिटवीन the wicket या दोन्ही फलंदाजामध्ये पाहायला मिळते. त्या दोन धावांनी संघ बोलायतो 3 बाद 29 धावा. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 3 बाद 29.
14.5च्या सरासरीने खेळताना पाहायला मिळतोय तो भूमिपुत्र क्रिकेट संघ नाडणगाव. पंचक्रोशील खेळाडू या संघामध्ये सहभागी आहेत. नाडणगावचे प्रत्येक वाडीतला गौरव असावा. तर संघाच्या वतीने तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक 15 ते 20 बॉलांचा रनअप घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी करतो शुभमसाठी. पाहूया, निश्चितच चांगली गोलंदाजी करावी लागेल ते गणेश कृपा क्रिकेट संघाच्या गोलंदाजांना, कारण 2 षटकामध्ये खणखणीत अशा 29 धावा धावफलकावर आल्या आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचा चेंडू गलीमध्ये कट करतोय शुभम आणि यावर एक धाव मात्र शुभमला मिळतोय. तो चेंडू सुरेख आहे, गोलंदाजाच्या वतीने चांगला चेंडू आहे. त्या चेंडूला खरोखरच सन्मान देताना पाहायला मिळते हे दोन्ही फलंदाज आणि जो खराब चेंडू आहे त्याचा पुरेपूर समाचार घेताना पाहायला मिळतोय. दोन्ही फलंदाज घेतायत चौकार आणि षटकार मारतायत खराब चेंडूवर आणि चांगला चेंडू आहे त्याला सन्मान देऊन त्यावर एका दुक्का धावा घेण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा रोहन एक चांगला शॉट, आखूड टप्प्याचा चेंडू आणि कव्हरच्या दिशेने एक धावा निश्चित. तेथील क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय. एका धावेने संघ पोहोचलाय तो बिन बाद 31 धावा. तिसरं षटक चालू आहे, टाकतो रोहन मिराशी. तर पुन्हा एकदा निलेश अनुभवने 2 षटकारांशी खेळतोय. 17 धावेवर खेळतोय निलेश अनुभवने. 17 धावेवर खेळतोय निलेश. तर right hand round wicket, right hand over wicket गोलंदाज करतोय निलेशला. आणि पाहूया झेल खाली क्षेत्ररक्षक आहे, झेल होतोय पाहिजे आणि हा झेल बाद निलेश. पहिली सफलता मिळते ती रोहनला, संघाला मिळते पहिली सफलता निलेशच्या स्वरूपात. एक हार्ड हिटर म्हणून ओळखला जाणारा निलेश अनुभवने वैयक्तिक 17 धावेवर झेल बाद होऊन तंबूत परततोय. तर त्याची जागा घेण्यासाठी जातोय.
आधी गेले आमचा काय तरी लगीन केलं.
स्ट्राईकला शुभम. तर रोहनला मिळाली पहिली सफलता, संघाला मिळाली पहिली सफलता निलेशच्या स्वरूपात. तर पुन्हा एकदा प्रमोद पुजारे चांगल्या प्रकारे चेंडू आणि कवरच्या दिशेने झेल होतो का पाहूया, पण नाही, झेल नाही. त्या ठिकाणी डिक्लेअर स्वरूपाच्या 2 धावा मिळत आहेत विहिरीच्या ठिकाणी. त्या ठिकाणी चेंडू जातोय आणि या वैयक्तिक 2 धावे वैयक्तिक खातं खोलतोय प्रमोद आणि संघ पोहोचला तो 33 या धावेवर. 1 बाद 33. तिसरं षटक चालू टाकतोय रोहन मिराशी. तर पुन्हा एकदा प्रमोद खेळण्यासाठी तयार. Right hand over the wicket गोलंदाज होतो प्रमोदसाठी आणि हा नोचा इशारा. खराब गोलंदाजी म्हणावी लागेल गणेश कृपा क्रिकेट संघाच्या वतीने गोलंदाज, परंतु एक आतापर्यंत झालेल्या गोलंदाजापैकी एक चांगलं, त्यातल्या त्यात चांगलं षटक म्हणावं लागेल ते रोहनचं. तर यावर त्याला एक सफलता मिळते. लेस एक चांगल्या प्रकारची फलंदाजी करणारा फलंदाज याला झेलबाद करून तंबूचा रस्ता दाखवतोय. तर पुन्हा एकदा रोहन पंचाच्या डाव्या बाजूने जाते, 15 पावलांचा रनअप घेऊन प्रमोदसाठी चांगल्या प्रकारे उत्तम पाहूया झेल होतोय काय आणि षटकार प्रमोदच्या बॅटमधून त्रिकोण षटकार, खणखणीत षटकार म्हणावा लागेल. प्रत्येक गोलंदाजाने एक एक षटकार दिलेला आहे. आतापर्यंत जो गोलंदाज झाले प्रत्येकाच्या गोलंदाजीवर एक एक षटकार बसलेला आहे आणि त्यामुळे खरोखरच अजूनही अचूक अशी गोलंदाजी पाहायला मिळाली नाही ती म्हणजे गणेश कृपा क्रिकेट संघाच्या गोलंदाजाकडून. तर चांगल्या प्रकारची फलंदाजी पाहायला मिळाली ती भूमिपुत्र या नवख्या संघाकडून. तर पुन्हा एकदा गोलंदाजी मार आणि चांगला चेंडू खरोखरच एक आतापर्यंत टाकलेल्या गोलंदाजाकडे एक सुरेख चेंडू म्हणावा लागेल. हा ऑफस्टिकच्या बाहेरचा चेंडू खरोखर उंची राहिला आणि बॅटच्या पट्ट्यामध्ये काही येऊ शकला नाही, त्यामुळे चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही, त्यामुळे धावगती काय वाढू शकत नाही. धावफलक आहे तिथे 3 षटकाच्या समाप्तीनंतर 1 बाद 40.
3 षटकाच्या समाप्तीनंतर 1 बाद 40. एक मात्र फलंदाज बाद झाला तो निलेश अनुभवने 17 या धावसंख्येवर. तर त्याची जागा घेण्यासाठी आला तो प्रमोद. हा सुद्धा एका षटकाराशी खेळतोय प्रमोद. तर पुन्हा एकदा शुभम. शुभम हा मात्र एक चांगल्या प्रकारची फलंदाजी करतो. एक चांगल्या प्रकारचा चेंडू असेल त्याला सन्मान 1-2 काढण्याचा प्रयत्न आणि खराब चेंडू आहे त्यावर चौकार षटकाराची आणि हा एक कार्पेट स्वरूपाचा आणि हा चौकार नैसर्गिक अडथळा ऐकून चेंडू थोडा उंची राहिला आणि तो क्षेत्ररक्षकाला चकून चेंडू सीमा पार होतोय. खणखणीत चौकार. शुभमच्या बॅटमधून निघाले हा पहिला चौकार, त्रिकोण चौकार. तर वेदांत याची खराब गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये सुद्धा त्यांनी भरपूर धावा बहाल केल्या होत्या आणि हा दुसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर मात्र पुन्हा एकदा आणि हा बावळे घेऊन काय आणि हा झेल बाद. शुभम झेल बाद होऊन तंबूमध्ये आपल्या गोलंदाजीवर झेल बाद करून तंबूचा रस्ता करून शुभमला. तर त्याची जागा येणारे पवन. सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली ती भूमिपुत्र या संघाच्या वतीने. दोन जे फलंदाज बाद झाले, खरोखर सुरेख फलंदाजी करून तंबूत परतले शुभम आणि निलेश. तर आता मात्र एक पवन वैयक्तिक खातं खोलतो एका धावेने. संघ पोचलाय तो 2 बाद 45. 3 षटकाच्या समाप्तीनंतर 2 बाद 45. तर पवन गाडी पुन्हा एकदा खेळण्यासाठी तयार. फुलतो चेंडू आणि तेवढे चांगल्या प्रकारे खेळतोय आणि हा कार्पेट स्वरूपाचा फटका एक धावमध्ये निश्चित त्याची क्षेत्ररक्षक धावतो आणि त्याचे चेंडू अडवला. दोन धावामध्ये निश्चित पूर्ण करतात त्याची क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, परंतु 2 धावा काढून दोन्ही फलंदाज सुरक्षित आपल्या क्रीजमध्ये. त्या 2 धावांचे संघ बोलला तो 2 बाद 47. 3 षटकाच्या समाप्तीनंतर 2 बाद 47.
पुन्हा एकदा पवन खेळण्यासाठी तयार. आतापर्यंत फलंदाज खेळण्यासाठी उतरले. प्रत्येक फलंदाजाकडून रनिंग बिटवीन the wicket चांगल्या प्रकारची पाहायला मिळाली. आणि हा पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचा फटका मिळवण्याच्या दिशेने क्षेत्ररक्षक चेंडू अडवतो, परंतु मिस होत आहे आणि त्यामुळे 2 धाव निश्चित मिळत आहेत त्या पवनला. या 2 धावांनी संघ बोलायचो 2 बाद 49 धावा धावफलकावर लागलेल्या आणि पवन पुन्हा एकदा खेळण्यासाठी तयार. वेदांत मिरज यांच्या गोलंदाजी पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी करतोय आणि स्लोअर चेंडू आणि वर घेते. वाईटचा इशारा होतोय. अंपायर विवेक करण्याने स्लोअर चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता, नोचा इशारा, सॉरी, स्लोअर चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता वेदांतचा, पण तो फसला. वारंवार गोलंदाजीमध्ये बदल काय पण तो हा त्यांचा प्रयोग काय यशस्वी होऊ शकत नाही, कारण हा जो स्लोअर टाकण्याचा प्रयत्न होता परंतु त्यामध्ये नो स्वरूपाचा चेंडू एक अतिरिक्त धाव मिळतोय संघाला. संघ पोचला होतो हाफ सेंचुरी धावफलकावर झळकलेली आहे 50 धावा धावफलकावर. पुन्हा एकदा पाहूया झेल होते का आणि झेल सुटते ते क्षेत्ररक्षकाकडून आणि या 2 धावा कुठल्या स्वरूपाच्या 2 धावा मिळत आहेत त्या पवनला. या 2 धावांचे संघ बोलायचे 52 या धावेवर. खराब गोलंदाजी म्हणावी लागेल ती गणेश कृपाच्या गोलंदाजांकडून पाहायला मिळाली. एक सुद्धा गोलंदाज चांगली गोलंदाजी करू शकला नाही. आतापर्यंत 3 गोलंदाज वापरले गेले गणेश कृपाच्या वतीने, परंतु प्रत्येक गोलंदाजाने खूप धावा दिलेल्या आपल्या वैयक्तिक कोट्यामध्ये. मला वाटतं प्रसाद यांनी एक षटक टाकलंय, 19 धावा दिल्या. तर वेदांत मिराशी दोन ओव्हर टाकल्या त्याने आणि 22 धावा दिलेल्या. रोहन मिराशी याने गोलंदाजी केली, त्याने एका षटकामध्ये 10 धावा दिल्या. एकूण धाव फलकावर धाव संख्या लागली होती म्हणजे 52 धावा. तर पुन्हा एकदा प्रमोद पुजारी फलंदाजीसाठी उतरलाय. तर हा एक प्रथममध्ये वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने शेवटचा म्हणजे 5वा षटक घेऊन येतोय प्रतीक महाडिक.
बोलाय छोटू बोलाय.
तर पुन्हा एकदा त्याची कट घेऊन चेंडू आला, त्याने क्षेत्ररक्षकाने चेंडू अडवला आणि एसटी करण्याचा प्रयत्न होता, रनआउट करण्याचा प्रयत्न होता त्याची क्षेत्ररक्षकाचा, परंतु चेंडू एसटीवर काय आदळू शकला नाही आणि पवन गाडी असुरक्षित. या एका धावेवर संघ बोलला तो 53 धावा, 2 बाद 53 धावा. तर पुन्हा एकदा पवन गाडी खेळण्यासाठी तयार महाडिक यांच्याच गोलंदाजीवर. शेवटचं षटक चालवायला टाकतोय प्रतीक महाडिक. फुलटस चेंडू मारलेला पाहिजे, बॅटची कट घेऊन चेंडू जातोय एसटी रक्षकाकडे आणि एसटी रक्षक मात्र चेंडू अडवतोय, गलीमध्ये चेंडू अडवतोय आणि एक धाव मात्र मिळते ती म्हणजे पवनला. आणि या एका धावेशी संघ पोचलाय तो 54 धावेवर. एक चांगल्या प्रकारचं धावगती ठेवली आहे ती म्हणजे भूमिपुत्र या संघावर. पाहूया उर्वरित चेंडूमध्ये कशी करतोय हे दोन्ही फलंदाज चौकार षटकार आणि निश्चितच मारावे लागते, कारण का गणेश कृपा हा एक तुल्यबळ असा संघ आतापर्यंत 4 ते 5 स्पर्धेमध्ये त्याने प्रथम क्रमांक मिळवलेला असा हा संघ आणि तशाच प्रकारचा हा सुद्धा भूमिपुत्र क्रिकेट संघ हा सुद्धा नौका संघ आहे. परंतु आतापर्यंत पाहायला मिळाल तर यातील चांगले चांगले फलंदाज म्हणजे जे वाडीतील मोठे संघ म्हणजे खेळतात त्यातील खेळाडू पाहायला मिळाले या भूमिपुत्र क्रिकेट संघामध्ये आणि सुरेख फलंदाजी पाहायला मिळते भूमिपुत्र क्रिकेट संघाच्या वतीने. आतापर्यंत 55 धावा धावफलकावर लागलेल्या 4 षटकाच्या समाप्तीनंतर 5वे षटक चालू आहे टाकतोय महाडिक. तर त्यामध्ये पवन आता स्ट्राईकला आहे. पाहूया उर्वरित चेंडूमध्ये हा षटकार पाहूया आणि हा खणखणीत षटकार होता, परंतु त्यातील क्षेत्ररक्षक मध्ये चेंडू हरवतोय आणि हा एका धावेवर समाधान मानावं लागतंय पवनला. सुरेख क्षेत्ररक्षण प्रसाद महाडिक याच्यावर पाहायला मिळतोय. निश्चितच हा षटकार होऊ शकला असता, परंतु चेंडू अडवतोय आणि त्यामुळे एकच धावेवर समाधान मानावं लागतंय पवनला. 56 धावा धावफलकावर लागलेल्या पाचवे षटक चालू आहे टाकतोय प्रतीक. तर पुन्हा एकदा प्रमोद पुजारे.
डावीकडच्या दिशेने चांगल्या प्रकारे आणि हा चेंडू हाताने न अडवता पायाने अडवण्याचा प्रयत्न तेथील क्षेत्ररक्षक होता, पण ती सफल होत आहे. तेथील क्षेत्ररक्षक मध्ये चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण करून तोपर्यंत फेक होते आणि हा 2-3 धावा ना, 3 धावा मिळत आहेत प्रमोद पुजारी याला. Running between the wicket सुरेख मुंबईला असून सुद्धा सुरेख रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते या सर्व फलंदाजांकडून. खरोखर सुरेख धावगती राखलेली आहे. आतापर्यंत त्या षटकाच्या समाप्तीने 59 धावसंख्या धावफलकावर लागलेली आहे. गणेश कृपा क्रिकेट संघामध्ये सुद्धा चांगले गुणवान फलंदाज आहेत. वेदांत मिराशी, निलेश हिमनाई सारखे एक हाडी फलंदाज पाहायला मिळतात. आतापर्यंत त्यांचा खेळ आम्ही पाहिलेला आहे. सुरेख फलंदाजी करतायत आणि सुरेख गोलंदाजी करावी लागेल भूमिपुत्र क्रिकेट संघाला. आपल्याला विजय संपादन करायचा असेल तर आतापर्यंत फलंदाजी तर चांगली आहे. पुन्हा आणि एसपी गोल होऊन तंबूत परत पवन गाडी आणि पाचवं षटक समाप्त होत आहे. एक सफलता मिळते ते पवनच्या स्वरूपात आणि संघ पोचलाय तो 59 धावे, 60 धावांचं आव्हान ठेवलंय ते म्हणजे गणेश.